नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को 10 में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना.
अरे घबराइए मत.
सॉरी.
काश मैं महंगी टिकिया ले पाती. नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए. बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक.
महंगी टिकिया जैसी धुलाई नई फेना सुपर वॉश टिकिया में समाई.
फेना ही लेना, फेना.
मित्रांनो, मी संभाजीनगर जिल्ह्यामधील रांजणगाव शेणपुंजी येथे आपण बघू शकता, हा जुना रस्ता आहे, 157 हा. तर हा खूप जुना रस्ता आहे आणि जवळपास आता इथं मोठ्या प्रमाणात वसत झाल्यामुळं नागरिकाचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहे. जवळपास आमचे शांभव शेळके किती दिवसापासून त्याचा पाठपुरावा करत आहे आणि आज नाही राहून त्याला उपाशानं बसावं लागलं, कारण प्रश्न हजगेपणामुळं आज जवळपास आता साहेब नवीन आलेले, पण याच्या आधी ते अधिकारी ते काय करत होते या संदर्भात नागरिक प्रश्न उपस्थित आहे. आपल्यासोबत शांभव शेळके, काय सांगाल?
सर्वांना नमस्कार. आज 12 वर्षापासून या रस्त्याचे असे वाईट हाल चालू आहेत. इथं नागरिकांना चालता येत नाही, शाळेतल्या विद्यार्थ्यांना चालता येत नाही, गरोदर महिला पडतायत, येणारे जाणारे टू व्हीलरवाले घसरून पडतायत, कंबर मोडताय, कुणाचे पाय मोडतायत. प्रशासनाला, ग्रामपंचायतला सांगितलं, कुणी ऐकायला तयार नाही. ते MIDCवर ढकलतात, MIDC ग्रामपंचायतवर ढकलती, परत हे सगळे मिळून जिल्हा परिषदवर ढकलतात. फक्त चाल ढकल चालू आहे, कुणाचंही ठोस उत्तर मिळत नाहीये आणि रस्त्याला सुरुवात होत नाहीये. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना त्रस्त होऊन आज उपोषणाला बसावं लागतंय. रविवारपर्यंत हे साखळी उपोषण राहील. सोमवारपासून याचं आमरण उपोषणामध्ये परिवर्तन होईल. आमची सर्वांना हीच विनंती आहे की आम्हाला आमरण उपोषणाची वेळ येऊ देऊ नका. रविवारच्या आत तुमचे सगळे प्रश्न मिटवा आणि रस्त्याला सुरुवात करा. रस्त्याची सुरुवात झाली की आम्ही उपोषणापासून उठू, हे आजही आम्ही सर्वांना सांगतोय.
आपण बघू शकता सर्व नागरिक ठाम झालेले आहे, कारण त्रस्त नागरिक आहे. या रस्त्यानं जाणं म्हणजे फार मुश्किल आहे. या संदर्भात आपल्यासोबत आता इंजिनियर आलेले आहेत, तिथून काय सांगाल?
मी परत एकदा सर्व नागरिकांना हेच विनंती करतो की आता मी नवीन आलेलो आहे. या रस्ता मंजुरीसाठी प्रस्ताव आम्ही जिल्हा परिषदमध्ये ठेवलेला आहे आणि लवकरच हा रस्ता मंजूर होण्याची आशा आहे. मंजूर झाल्यावर टेंडर प्रोसेस होऊन काम सुरू व्हायला 1 ते 1.5 महिना लागू शकतो. त्यामुळे नागरिकांनी आणि डॉक्टर साहेबांनी आम्हाला थोडंसं प्रशासनाला सहकार्य करावं आणि रस्ता लवकरात लवकर मंजूर होण्यासाठी प्रस्ताव ऑलरेडी ठेवलेला आहे.
DPC मधून काम चालू आहे अशी त्यांची म्हणणं आहे, परंतु सर जवळपास आता पावसाळा लागलेला आहे, मोठ्या प्रमाणामध्ये इथं चालता येत नाही अक्षरशः. आम्ही आता स्वतः पत्रकार असल्यामुळे आमचा सर्व एरिया आहे, आम्हाला कंटिन्यू इकडे जाणं येणं लागतं. या संदर्भात
मी स्वतः पडलेली हे सगळ्यांना माहीतच आहे आणि अशी इतर किती लोक पडतात हे पण सगळ्यांना माहीतच आहे. उपोषणाला बसण्याची वेळ यायला नको होती, पण इतपत आम्हाला यावं लागलं. हे 4 दिवसामध्ये काहीतरी समोरच्या पार्टीने किंवा आपलं राजकारणी लोकांनी तर काही घेणंच नाही इथं, काय फक्त तेवढ्यासाठी येतात. पण आमचं एकच म्हणणं आहे की आम्हाला रस्ता पाहिजे. आम्ही रस्ता चालू होईपर्यंत उपोषण सोडणार नाही. तिकून सुरुवात होणार, तिकून सुरुवात होणार तरच आम्ही सोडणार. आम्ही इथून उठणार नाही. तिकून सुरुवात करायची. जे येणार आम्हाला म्हणणार तुम्ही उठा, आम्हाला उचकायचे भरपूर प्रयत्न होणार, आम्ही उचकणार नाही. त्यावेळेस तिकून रोड होणार आहे. चालू झाला आम्ही उपोषणाला बसणार. अमरण उपोषण सोमवारपासून, बरोबर ना, सोमवारपासून चालू होणार आहे. मग ते अमरण उपोषण पर्यंत जायची गरज पडली नाही पाहिजे, असं माझं एवढंच म्हणणं आहे. आणि सगळी जनता आणि सगळी पब्लिक इदालची एवढे एरिया आहे, सर्व हे भाऊच्या पाठीमागं आहे. हा यांनी निर्णय घेतला खूप मोठा, आजपर्यंत कोणीही हा निर्णय घेतलेला नाही. त्याच्यामुळे आम्ही सर्व महिला पुरुष काय जे असन आणि वाटल्यास आम्ही 1-2 शाळा सुद्धा इथं आणून बसवणार आहे मुलांसकट.
आज आमच्या या छत्रपती शिवाजी महाराज स्मारक ते महादेव मंदिर या रस्त्याची अतिशय खराब परिस्थिती असल्यामुळे आम्ही नागरिकांच्या वतीनं या रस्त्यासाठी 15 दिवसापूर्वी स्वाक्षरी मोहीम घेतली होती. स्वाक्षरी मोहिमेमध्ये जवळपास 700 ते 800 लोकांनी सह्या केलेल्या आहे आणि त्या सह्याचं जे निवेदन आहे आम्ही जिल्हाधिकारी, जिल्हा परिषद, MIDC, त्यानंतर आपले तहसील या सर्व, त्याचबरोबर रांजणगाव ग्रामपंचायत व जोगेश्वरी ग्रामपंचायत दोन्हीही ग्रामपंचायतला दिलेलं आहे. तर आज इतके जवळपास आता आम्ही 11 तारखेला निवेदन दिलं होतं. 11 तारखेपासून आज 25 तारीख आहे. आज आम्ही उपोषण चालू करतो, तोपर्यंत आमच्याकडे कोणी इथं लक्ष दिलं नव्हतं. आता जिल्हा परिषदचे सहाय्यक अभियंते साहेब येऊन गेले, त्यांनी आम्हाला सांगितलं की रस्ता मंजूर होईल. परंतु साहेब, आमची अशी मागणी असेल तर तुमची जी बी बाजू असेल ती तुम्ही मांडा, परंतु आमचा रस्ता चालू झाल्याशिवाय आम्ही कुठल्याही परिस्थितीत उठणार नाही. जसं की तुम्ही आता सांगताय आम्हाला जिल्हा नियोजन समिती असेल, DPC असेल, याच्यातून मंजुरीला वेळ लागेल, तर तुम्हाला मंजूरला आम्ही वेळ देतोय. आम्ही 4 दिवस अजून साखळी उपोषण करणार आहेत. तुम्हाला एवढा वेळ पुरेसा आहे असं आम्हाला वाटतं. त्यानंतर तुम्ही या 4 दिवसात आणखीनही कोणती जबाबदार डिपार्टमेंट असेल त्यांच्याशी चर्चा करून या 4 दिवसामध्ये आम्हाला मार्ग दिला पाहिजे, न्याय दिला पाहिजे. नाहीतर आमचं सोमवारपासून उपोषणाच्या 5व्या दिवसापासून श्याम भाऊ हे आमरण उपोषण करणार आहेत. त्यासोबत आणखीनही नागरिक त्या आमरण उपोषणात सहभागी होण्यास तयार आहे. आतापर्यंत 20 लोकांनी आमच्याकडे नोंद केलेली आहे का ते सुद्धा आमरण उपोषणासाठी तयार आहे. तर प्रशासनाने गंभीर दखल घेतली पाहिजे आणि आमच्या येत्या 4 दिवसामध्ये या रस्त्याचा मार्ग मोकळा करून दिला पाहिजे.
काम चालू केलं पाहिजे. आपण बघू शकता मोठ्या प्रमाणात नागरिकाची मागणी आहे, ती मागणी पूर्ण होईल का? प्रशासन या कशा लक्ष देतं या संदर्भात पाहत राहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल, संभाजीनगर.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.